सर्वसामान्य जनता, भूमिहीन, शेतमजूर व गोरगरीब जनतेला सरकारी धान्य हवे, पैसे नको. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना भेडसावत असलेल्या समस्या, स्पर्धा परीक्षा, अवाजवी वाढवलेले शुल्क यातून त्यांची सोडवणूक करणे, तसेच राज्यात महापुरुषांबद्दल बेताल वक्तव्य करून समाजात सलोख्याचे वातावरण बिघडविणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई व्हावी अशा विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी तिवसा तहसील कार्यालयावर 25 ऑगस्ट रोजी शहीद स्मारक ते तहसील कार्यालयापर्यंत शेकडोंच्या संख्येने वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. यावेळी शहीद स्मारक व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून हा मोर्चा राष्ट्रीय महामार्गाने पायी चालत तिवसा तहसील कार्यालयावर पोहोचला व तिवसा तहसीलदार यांना वंचित बहुजन आघाडीतर्फे निवेदन सादर करण्यात आले. निवेदन घेताना तिवसा तहसीलदार यांनी उपस्थित राहावे असा वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आग्रह धरला होता. त्यामुळे येथे काही वेळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. जोपर्यंत तहसीलदार येत नाही तोपर्यंत कार्यकर्ते तहसीलदारांच्या कॅबिनमध्ये ठिय्या मांडून बसले होते. यावेळी तिवसा पोलीस प्रशासनाने सहकार्याची भावना निभावली. यावेळी तिवसा तहसील कार्यालयाच्या परिसरात निदर्शने व घोषणा देण्यात आल्या. या मोर्चामध्ये शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार, विद्यार्थी व महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे तिवसा तालुका अध्यक्ष नंदकुमार वानखडे, शहर अध्यक्ष संदीप दहाट, नगरसेविका माधुरी पुसाम, सतीश यावले, अशोक मोहोळ, सिद्धार्थ मुंद्रे, महेंद्र कांबळे, वीरेंद्र भोसले, इंदिरा बनसोड, प्रेमिला मरसकोल्हे, उज्ज्वला उईके, शशिकला परतेती यांच्यासह तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी तिवसा पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. रामचंद्र मुंदाणे, Vidarbha news, Tiwasa.